कृष्ण हरी.
रामकृष्ण.
गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीः साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. आज शिवकृपा सहकारी पतपेढीच्या कोथरूड शाखेच्या 102व्या शाखेचा उद्घाटन सोहळा, वाकड शाखेचा उद्घाटन सोहळा परमपूज्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. उद्घाटक म्हणून स्वामीजींची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. त्यांच्या चरणस्पर्शाने, त्यांच्या कृपाशीर्वादाने ही वाकड शाखा वास्तू पावन झालेली आहे. संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत वंजारी साहेब, ज्येष्ठ संचालक शिरीष देशमुख, नरहर देव, बाळासाहेब मोहिते, आमचे राजेंद्र पवार, किशोरजी माने, प्रवीण पाटील, विजय घोरपडे, पूनम जगदाळे, कर्मचारी प्रतिनिधी संचालिका स्मिता खराडे, कर्मचारी प्रतिनिधी संचालक सतीशजी कर्णे, त्याचबरोबर फडतरे, सपकाळ भाऊ, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सेठे साहेब, व्यासपीठावर उपस्थित आज आमच्या अल्पशा विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले मान्यवर माझे मित्र आदरणीय संभाजी पवार साहेब, त्याचबरोबर डॉक्टर शेंडे साहेब, की ज्यांच्या वास्तूमध्ये आमची इस्लामपूरची शाखा सुरू झालेली आणि योगायोगाने आज या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक निवृत्त सुनील पवार साहेब, सर्व व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले संस्थेचे मान्यवर सभासद बंधू आणि भगिनींनो, 102वी शाखा आज स्वामीजींच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होत असताना मी आणि माझ्या सर्व संचालक सहकाऱ्यांना, अधिकारी कर्मचाऱ्यांना विशेष आनंद होत आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी स्वामीजींचे चरणस्पर्श लागतात त्या त्या शाखा प्रगतीच्या दिशेने घोडदौड करतायत. शिवकृपाचे आणि स्वामीजींचे गेल्या 25 वर्षाचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
सर्व शाखांची उद्घाटनं आतापर्यंत संत महंतांच्या शुभास्ते संपन्न झालेली आहेत. 25 वर्षापूर्वी चिंचवड शाखेचा उद्घाटन सोहळासुद्धा स्वामीजींच्या शुभास्ते संपन्न झालेला आणि आज ती शाखा 100 कोटीकडे वाटचाल करते. कराड शाखेचा उद्घाटन सोहळासुद्धा स्वामीजींच्या शुभास्ते झालेला आणि कराड शाखासुद्धा प्रगतीच्या दिशेने घोडदौड करते. अगदी शिवकृपाच्या स्थापनेला 25 वर्ष झाल्यानंतर सर्व मान्यवर सभासदांच्या उपस्थितीमध्ये रौप्य महोत्सवाचा शुभारंभ ठाणे या ठिकाणी समर्थ विद्यालयामध्ये हजारो सभासदांच्या उपस्थितीमध्ये तो सोहळा संपन्न झाला. न भूतो न भविष्यती असा सोहळा संपन्न झाला आणि त्या शुभारंभसुद्धा स्वामीजींच्या शुभास्ते संपन्न झाला. स्वामीजींचे गेल्या अनेक वर्षापासून शिवकृपा परिवाराला आशीर्वाद लाभलेले आहेत आणि मला खात्री आहे की स्वामीजींच्या शुभास्ते वाकड शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. वाकड शाखासुद्धा अल्पावधीमध्ये प्रगतीच्या दिशेने गरुड झेप घेईल अशी मला खात्री आहे. शिवकृपा गेले 43 वर्ष सहकारामध्ये कार्यरत आहे. 1982मध्ये केवळ 25,000 भागभांडवल आणि 520 सभासदामध्ये या संस्थेची स्थापना झाली. स्थापनेच्या पूर्वीच्या मीटिंग आमच्या शिवमंदिरामध्ये विक्रोळीला संपन्न व्हायच्या. याची संकल्पना शिवमंदिरामध्ये मांडली गेली म्हणून संस्थेचं नाव शिवकृपा. शिवशंभोंचं अधिष्ठान या संस्थेला लाभलेलं आहे. 26 जानेवारी 1983ला प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली. छोट्या भाड्याच्या जागेमध्ये, मोठ्या भाड्याच्या जागेमध्ये 6-7 वर्षामध्ये 25,000ची शिवकृपा 20 लाखापर्यंत पोहोचली. स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये कार्यरत असताना त्यावेळी आमच्याबरोबर जे पदाधिकारी कार्यरत होते त्या सहकारामध्ये विश्वस्त भावनेने काम नाही केलं किंवा नियमांचं पालन नाही केलं की अडचणी निर्माण होतात. तसंच 1990मध्ये स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये शिवकृपा कार्यरत असताना 16 दिवस कार्यालय टाळे लागून बंद होतं. दिलेल्या कर्जाची 100% थकबाकी, ठेवीदारांना पैसे परत द्यायला नाहीत.